नमस्कार, Infinity Spardha Pariksha Academy च्या युट्यूब चॅनलवरती मी गोपाल सिंधाने आपलं सहर्ष स्वागत करतो. कंबाईन गट ब पूर्व परीक्षा 2025 या परीक्षेचा नुकताच पेपर संपन्न झालेला आहे आणि मी नाशिक येथील पंचवटी कॉलेज या परीक्षा केंद्रावरती आहे. आपण विद्यार्थी मित्रांकडनं जाणून घेऊया नेमका आजचा पेपर कसा होता. सर नमस्कार, आपलं नाव सर?
नमस्कार, माझं सचिन सीताराम ढगे.
सचिन सर आपल्या सोबत आहेत. सचिन सर, नेमका आजचा पेपर कसा होता?
मॉडरेट टू डिफिकल्ट होता आणि बऱ्यापैकी ऑप्शन्स थोडेसे होते, म्हणजे असे हे करंट पहिल्यांदा आयोगाने एवढं अवघड विचारलं. मॅथ रिझनिंग तुलनेमध्ये सोपं होतं यावेळी. रिझनिंगचे क्वेश्चन बऱ्यापैकी सोपे होते, एक 15-16 पर्यंत अटेम्प्ट होतील असे, विदिन टाइम मध्ये होतील असे होते. Science out of the box नेहमी सारखंच होतं आणि बऱ्यापैकी होता, म्हणजे मॉडरेट टू डिफिकल्ट होता, खूप अवघडही नव्हता आणि खूप सोपाही नव्हता. इन
सर, चालू घडामोडी साधारणतः मागील किती महिन्याचा विचारलं होतं?
चालू घडामोडी मागच्यापैकी मला वाटतं एक मागच्या एक 7-8 महिन्यातले होते बऱ्यापैकी क्वेश्चन्स आणि काही क्वेश्चन्स होते थोडेसे अवघड होते.
सर, एकंदरीत सर्व विषयांमधून कुठल्या विषयाला जास्ती भर देण्यात आला होता?
भर म्हणजे ॲज युजल होतं, इतिहासचे 10 क्वेश्चन, पॉलिटीचे 15, नंतर भूगोलचे 10, नंतर इकॉनॉमिक्स आणि भर सायन्स आणि सायन्सचे 20 क्वेश्चन होते आणि याचे 15 क्वेश्चन होते, असंच होतं.
सर, तीन भागात डिवाइड करायचं झालं तर आजचा पेपर सोपा, कठीण की मध्यम कठीण होता?
मध्यम टू कठीण होता सर, मध्यम टू कठीणकडे वाटचाल होती, असं सोपाही नव्हता खूप. कारण आयोगाचं कसं असतं माहितीये का, गुड फिलिंग वाले पेपर असतात. पेपर देतो तेव्हा असं वाटतं की खूप सोपा गेला, पण अँसर की आली की मग सगळं पहिले सारखे, पहिले पाडे 50 असं होतं. हो,
खूप खूप धन्यवाद सर. पुढील वाटचालीस आपल्याला इन्फिनिटी अकॅडमी कडून शुभेच्छा.
चालतंय, thank you sir.
तुम्हाला आजचा पेपर
पेपर मॉडरेट होता आणि सोपं पण म्हणता येणार नाही, थोडं मॉडरेट होता. GS वगैरे सोपं होतं, फक्त टायमाचा इश्यू झाला आणि मॅथ रिजनिंगला टाईम नाही पुरला.
करंट कसं वाटलं तुम्हाला आजचं?
करंट थोडं हार्डच होतं करंट, कारण की जे अपेक्षित होतं आवड वगैरे येतील किंवा क्रीडावरती येतील ते एवढे काही आले नाही त्याच्यामध्ये, पुरस्कार वगैरे काही आले नाही त्याच्यामध्ये.
तुम्हाला विज्ञान कसं वाटलं आजचा?
विज्ञान वाचलेलं होतं, त्यापैकी काय आलं नाही, थोडंफार आलं आहे त्यापैकी. मला पहिला अटेम्प्ट होता माझा.
तुमचा पहिला, तुमचा किती अटेम्प्ट होता?
पहिलाच होता माझा.
तुमचा पहिलाच वाटला. बाकी तुम्हाला पॉलिटी, हिस्ट्री, जॉग्रफी हे सब्जेक्ट कसे वाटले?
नाही, ते इझी होते, ते इझीच म्हणाल.
इझी वाटले.
हो,
काही आउट ऑफ the box प्रश्न दिसले का तुम्हाला की तुमच्या वाचनातच नाही आले काही?
नाही, पुस्तकातलेच होते मॅक्झिमम, मॅक्झिमम पुस्तकातले होते.
मॅक्सिमम पुस्तकातले प्रश्न दिसले. फक्त वेळेचा तुम्हाला
वेळेच्या अभावामुळं मॅथ रिजनिंगचे क्वेश्चन राहून गेले.
मॅथचे 20 पैकी तुम्ही किती सॉल्व्ह केले असतील?
मॅथचे मी 12-13 केले असेल.
12-13 तेही योग्य येतील असं वाटतं तुम्हाला?
हो, येतील येतील.
म्हणजे मॉडरेटर्स लेवलचं आपण हे समजूया आपण.
मॉडरेटच होतं, कारण की ऐन टायमावरती लक्ष देत नाही आपण, इथं भरपूर करत असतो, पण ऐन टायमावरती तिथं एक्झाममध्ये पूर्ण घोळून जातो.
ठीक आहे, धन्यवाद, खूप छान माहिती दिली तुम्ही. नमस्कार मित्रांनो, आज कंबाईन 2024 चा पेपर होता. विद्यार्थ्यांकडून देखील आपण जाणून घेतलं की कशा पद्धतीने पेपर होता. तर पेपर हा थोडा आपण सोपा मध्यम या कॅटेगरी मधला म्हणू शकतो. मागील जो 2023 चा प्रश्नपत्रिका झाली होती तर त्याच्यात थोडे अवघड प्रश्न होते, पण आज मात्र आपल्याला थोडे प्रश्न जे आहेत तर ते सोपे बघायला मिळतात. विज्ञानाच्या विषयी देखील जर पाहिलं तर विज्ञानावर देखील प्रश्न सॉल्व्ह होतील अशा पद्धतीचे प्रश्न होते. गणिताला ज्याचं व्यवस्थित कॅल्क्युलेशन असेल तर त्याला गणिताला देखील सहज 15 प्रश्न सुटू शकत होते.
तर अशाच पद्धतीने पेपर होता. पेपरमध्ये 20 प्रश्न हे ॲप्टिट्यूड, रिझनिंग यांच्यावरच विचारलेले होते. त्याच्यापैकी 15 हे सॉल्व्ह होण्यासारखे होते. बाकी फक्त काहीच जे प्रश्न होते तर ते आउट ऑफ दिसलेले. बाकी पॉलिटी पण सोपं विचारलेलं होतं, करंटमध्ये थोडं वेगळं विचारलेलं होतं काही गोष्टी, पण त्या देखील तुम्ही लॉजिकच्या माध्यमातून सॉल्व्ह करू शकत होत्या. तसेच जे प्रश्न विचारले होते तर त्या प्रश्नांमधील टोनच अशी होती की तुम्ही बाकीचे जर ऑप्शन एलिमिनेट केले तर तुमचं ऑटोमॅटिक उत्तर जे आहे तर ते व्यवस्थित पद्धतीने येत होतं. तर हा जो पेपर आहे तर तो झालेला आहे. तर या पेपरवर तुम्हाला काय वाटतं की किती कट ऑफ जाऊ शकतो, तुम्ही किती अटेम्प्ट केले आणि तुम्हाला किती गुण मिळू शकतात हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.